भगवंत म्हणतात, ज्ञान कशाला म्हणतात? तेव्हा अर्जुनाला सांगतात, अध्यात्मज्ञान नित्यत्व तत्वज्ञानार्थदर्शनम यतज्ञानमिति प्रोक्ताम ज्ञानम यततो अन्यथा. भगवंत म्हणतात, आत्मा हा आधिपत्य आधिपत्य आचरणात गुंतलेला आहे आणि तत्व हे अर्थरूप म्हणजे परमात्मा आणि प्रत्यक्ष दर्शन ज्ञान आहे परमात्मा आणि अतिरिक्त म्हणजे कुच नाही. परमात्मा अतिरिक्त काहीच नाही आणि सर्व अज्ञान आहे. जेथे ईश्वर आहे आणि ज्याला ईश्वराची प्रत्यक्ष जानकारी जानकारी आहे तेच ज्ञान समजावं.